हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज बघा काही बनवलं होतं मुलांच्या स्नॅक्सला देण्यासाठी ना, हे थोडेसे शेंगदाणे फ्राय केले होते. शेंगदाण्याचे भजी पण म्हटले तरी चालते याला. शेंगदाणे धुवून घेतले अगोदर, कच्चे शेंगदाणे घेतले होते. शेंगदाणे थोडेसे मोठ्या साईजचे बघून घ्यायचे आणि हळद, मीठ, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला असं घेतलं होतं. आणि 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ घेतलं आणि 1 चमच्याभर असं तांदळाचं पीठ घेतलं होतं. क्रिस्पी पण येतो तांदळाच्या पिठानं. त्या पिठामध्ये ना हे मसाले सगळे व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले. तांदळाचं पीठ नंतर घातलं होतं, अगोदर घालायचं विसरलं होतं. आणि मीडियम गॅसवरती ना असे एक एक सोडायला थोडासा वेळ जातो, पण क्रिस्पी होतात आणि चवीला पण छान लागतात. मुलांना कसं मधल्या वेळेत खायला द्यायला पण येतं, काहीतरी असं खायचं असते. कृष्णाला तरी सारखं काहीतरी खायला लागतंच. जेवण करून झालं एका तासाभर तरी झाला ना, तरी पण काहीतरी दे आता दुसरं, जेवण सोडून दुसरं काहीतरी दे असं असतं.
എന്താ എടുക്കണ്ടേ?
മലയാളത്തിൽ നോട്ട് ഏതാ നോക്കി കാണിക്ക്.
ഇതുണ്ട്.
അത് മാത്സ്, അത് മാത്സ്, മാത്സ്. ഇത് വേണം, ഇത് വേണം.
ഇത് വേണ്ട.
ഇത് വേണം.
ഇവിടെ
തിരിച്ച് മലയാളത്തിലോ അത് എഴുതണം കേട്ടോ. നോട്ട് ഇവിടെ വെച്ചിട്ടോ. ഓക്കെ, ഞാൻ മലയാളത്തെ ആ അത് വായിച്ചത് ഒന്ന് ഫസ്റ്റ് നോട്ടാക്കട്ടെ. നമുക്ക് തലയൊക്കെ വേറെ വൃത്തിയിലിരിക്കുള്ള. Good boy.
അതെന്റെ നോട്ടാ.
ഓക്കെ, ബുക്ക് എടുക്ക്, ബുക്ക്, ബുക്ക്, ബുക്ക്. ഞാൻ ഇവിടെ സാധനം എഴുതി കേട്ടോ. മലയാളം. ഓക്കെ, പേജ് നമ്പർ എത്ര എടുക്കണ്ടേ നമുക്ക്? ആ ആ
ഇത് എടുക്കണ്ടേ?
നമുക്കത് തത്താ പറ്റ തത്താ തത്താ.
Page number 93.
39.
39.
തലയും പഠിച്ച്.
मी प्रांजूचं हे बघा असं तिची टीचर बनते. आता 2-3 दिवस झाले TV पूर्णच बंद केली. काय होते, TVला दिली जरी बघायला तरी दोघांचं TV बघायसाठी एवढी भांडणं करायला लागलीत. आता सुट्टी पडल्यापासून कृष्णा पण TV बघायची त्याला सवय लागली जास्तच. अगोदरची एवढी TV बघत नव्हता आणि आता पावसामुळे बाहेर पण खेळायला जायला येत नाही. आणि थोडा अर्धा अर्धा तास दोघांचं बघा म्हटलं तरी तसं बघत नाहीत, भांडतात. कृष्णाचं किती जरी बघितलं तरी त्याचं काही बघायचंच म्हणजे होतच नाही. त्यामुळे मग आता 3 दिवस झाले TV लावलीच नाही. तर आता मग काय करतात, भांडणं पण नाहीत आणि अभ्यास पण होमवर्क मग ती तिचा सगळा होमवर्क त्याचा करून पण घेते.
मला पण जास्त मग होमवर्क घ्यायचं हे पडत नाही. आणि त्याची टीचर होत बनते ती अशी, आणि त्याचं म्हणजे क्लास घेते तसा. ती ट्युशनला जाते म्हणल्यानंतर तिला जसं तिथं हे करते तसं ती मग त्यालाही करते. पण त्याच्यामुळं कसं खेळत खेळत अभ्यास पण होऊन जातो आहे आणि दोघं मग खेळतात पण व्यवस्थित. अभ्यास करून झालं तर मग भांडणं पण होत नाहीत आणि खेळतात. टीव्हीमुळं काय होते, जास्तच भांडणं लागायला लागलीत आता. अगोदर कसं दोघांचं एक बघायची, दीदी लावल तो ती बघत बसायचा, पण आता त्याचं त्याचं दुसरं बघायचं असतं, तिचं दुसरं बघायचं असतं. आता त्याला समजायला लागले. अगोदर जास्त आवड नव्हती, पण आता मग तो तसा करतोय, त्यामुळं मग मी बंदच ठेवली आता. आणि हे मी आज दुपारी ना साड्या आता बरेच दिवस झाला आलेल्या होत्या, पण काही अर्जंट नाही म्हणल्या ताई म्हणल्यानंतर ना शिवायलाच घेतल्या नव्हत्या. साडीला फॉल लावायचे होते. कसं अर्जंट असेल तर मग पटकन होऊन जातं, नसेल तर मग असं बराच दिवस मग तसंच राहतं. मग मिशनवरती ना सगळ्या साड्यांना ना एकसोबत फॉल जोडून घेतले असे. आणि नंतर मग संध्याकाळीच आता मुलांचा नाश्ता वगैरे आवरून झाला होता. आज इडली बनवली होती, मग दूध गरम करायला ठेवलं आणि नाश्ता दिला की स्कूलमधून आल्यानंतर दूध उकळायला ठेवते आणि कणिक मळून घेते. भाजीची काय असेल तर ते तयारी करून ठेवते. नंतर मग भांडी हे आवरून मग त्याचा काय अभ्यास वगैरे असेल तर घेऊन तोपर्यंत कणिक पण म्हणजे व्यवस्थित भिजली जाते. इकडं कसं बारीक दळण देत नाही तेवढं, त्यामुळे पीठ एवढं चिकट नसतं, त्यामुळे थोडा जास्त वेळ भिजत ठेवते. म्हणजे काही भांडी होती अगोदर धुतलेली ते पण सगळी लावून घेतली आणि नंतरची आत्ताची जी काही होती ना ते पण भांडी धुवून ठेवली. इडली केली की ना जास्तच भांडी पडतात असं वाटतं. आणि किचन कट्टा वगैरे सगळा आवरून ठेवला. आता संध्याकाळी थोडीशी बटाट्याची सुकी भाजी बनवायची होती. मुलांना बटाटा थोडा जास्त आवडतो आणि भाजीला पण काही नव्हतं दुसरं. मग भांडी धुवून झाले की परत लगेचच कुकर लावून दिला, म्हणजे नंतर मग भाजी आणि चपाती एका बाजूला करून होऊन जातं, लगेच जास्त वेळ लागत नाही. आणि आता कामावरून झालेत म्हणल्यानंतर संध्याकाळी म्हणलं ते राहिलेल्या साड्यांचं फॉल पण लावून घेतलं तरी चालते. मग आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालं, नंतरच काही शूट घेतलं नाही, व्हिडिओ बराच मोठा होईल म्हटलं. जेवण वगैरे आवरून सगळं किचन आवरून झालं की नंतर मग मी हातशिलाई करायला घेतलं होतं. एकसोबत सगळ्या साड्यांना फॉल जोडून घेतले आणि नंतर मग हातशिलाई करायला घेतली तर मग होऊन जातं. म्हणजे एकदा बसलं की कोणत्याही कामाचं कसं करायला घेतल्यानंतर म्हणजे वेळ लागत नाही, पण करायच्या अगोदरच कंटाळा खूप येतो असं होतं. आणि आता बरेच दिवस झालं मशीनवर म्हणजे शिलायला बसली नाही, त्यामुळं पण ना असं होतं.
रोज जरी थोड्या वेळ बसलं की काही वाटत नाही आणि बराच दिवस गॅप पडला की मग ते नंतर कंटाळा येतो, नको वाटतं बसायलाच. पण आज एकसोबत 5 साड्यांना तयार केल्या होत्या. जास्त नाही वेळ लागत. अगोदर काय केलं होतं, फॉल सगळे धुवून ठेवले होते इस्त्री करून. फॉल सावलीमध्ये सुकवते. आता ऊन नाहीच इकडं तरी, पण उन्हामध्ये सुकवलं ना ते अगदी कडकपणा येतो, मग ते बसत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे सावलीमध्ये सुकवले की फॉल व्यवस्थित मग बसले जातात. आणि नंतर मग एक साईड असं मिशीनवरून अगोदर स्टिच करून घेते आणि नंतर मग पाट घेते खाली. पाटावरती ठेवलं ना कसं कुठं चुन्या वगैरे पडत नाहीत, एकदम स्ट्रेट बसतो. आणि असं काठपदर साडीला थोडंसं पटकन होतं, ज्या डेलीवेअरच्या आपल्या साध्या साड्या असतात ना त्याला थोडासा वेळ जातो. आणि ही बघा अशी खालच्या बाजूने एक साईडनं अशी स्टिच घेते आणि हात शिलाई पण ना डबल दोरा घालून जवळजवळ टाके घालते, म्हणजे नंतर म्हणजे पटकन शिलाई उसवत नाही, पंजनामध्ये हे अडकलं तरी हे होत नाही. नाहीतर एक जरी धागा तुटला की मग सगळा फॉल उसवून येतो. त्यामुळं डबल धागा घालून ना असं अगदी जवळजवळ असं टाके घालते आणि थोड्या थोड्या अंतरावर ना म्हणजे गाठ मारत असते, मग ते व्यवस्थित म्हणजे लॉक होऊन जातं. आणि अशा मग सगळ्या साड्यांना फॉल जोडून झालं होतं माझं. एका साडीला म्हणजे हात शिलाई करायला अर्धा तास तरी जातो. कॉटनच्याला थोडंसं उडकतं, पॉलिस्टर साडीला थोडासा वेळ लागतो. आणि मला हे 5 साड्यामध्ये ही साडी खूप म्हणजे जास्त आवडली होती. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.